पंतप्रधान आहेत, सगळे आणून बसावे दिल्लीला, बंगल्यात नेऊन ठेवावे, ऐशाराम करावा, वाटलं नाही. आई म्हातारी होती, वयस्कर होती, तिची एक इच्छा होती की पोराचं आहे, एवढं वैभव आहे मोठं पोराचं, कधीतरी बघायला जावं. पण मोदी साहेबांनी आईला एक दिल्लीला बोलवलं, व्हीलचेअरवर बसवलं आणि आईला सगळा बंगला, सगळा परिसर बघून दाखवला. ही तुझ्या लेकाचं घर आहे, शासनाचं घर आहे. 2 दिवसांनी आई म्हणली, माझं समाधान झालं मला, मला आता गुजरातला सोड. आईला ठेवू शकले असते तिथं, पण त्यांचं मत असं होतं की मी आईला जर माझ्या बंगल्यावर ठेवली तर माझा जीव तिथं अडकेल, जाता येताना तिचं काय सुख दुःख बघून मला जायला लागेल, मी जर बाहेर गेलो तर आईची काळजी कोण घेणार. परत त्याने मी गुजरातला सोडले. असा नेता, असा पंतप्रधान आपल्या देशाला मिळाला नाही. आणि निश्चित आपल्या लोकांना सर्वांना, मलाही माझा नेता असा आहे म्हणून मलाही वाटतं की मी कार्यकर्ता आहे, मला अभिमान वाटतो, माझी पण छाती फुगून येते. आणि हे सगळं करत असताना आज काका त्याचाच एक सैनिक म्हणून होता आपल्या समोर उभा आहे. आपण 2 वेळा त्यांना आशीर्वाद दिले. तो पैसा येऊनच तुमच्या मच्छालयाला पैसा आला आणि केंद्राला तुम्ही नावं ठेवताय, पैसे वापरताय तुम्ही आणि परत केंद्राला नावं ठेवायची, केंद्राने आम्हाला कुठं काय केलं आमच्या गावात. खोटं बोलू नका. पैसे परत न्यायची ताकद पण केंद्राकडे आहे, लक्षात ठेवा तुम्ही. पण तसं खोटं बोलू नका. आम्ही नेत नाहीये, पण उद्योग चांगले झाले, उद्योग चांगले झाले, आपल्या गावात उद्योग आला, त्याबद्दल स्वागत आपण करायला तयार आहे. तर ह्या दृष्टिकोनातून ते मला वाटतं रयत फॉर्मसाठी 1 कोटीचे अनुदान त्यांना केंद्रातून मिळाले, मत्स्य व्यवसायासाठी 70 लाख रुपये त्यांना केंद्रातून मिळाले. आणि सांगायचं भाषणामध्ये केंद्रानं आम्हाला काय केलं, ज्यांनी घेतले, जे घेतले नाही ते बसले शांत ऐकतायत, पण ज्यांनी घेतले तेच उलटे बोलतायत, म्हणजे कसं करायचं? चुकीचं आहे. जे केलंय ते केलं म्हणा.